चला माझ्या.
यांच्या पालखी सोहळ्याचे बारामती नगरीमध्ये सहर्ष स्वागत. आपल्या सेवेसाठी मेडिकल फाउंडेशन बारामतीच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं या ठिकाणी आयोजन चालू आहे. सन्माननीय डॉक्टर अतुल पिसाळ यांचंही या ठिकाणी आगमन झालंय. बारामती मेडिकल फाउंडेशनच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. डॉक्टर नितीन
माईक कुठे? थोड्याच वेळात तुकाराम महाराजांची पालखी 5 मिनिटामध्ये येते आणि इथं तुम्हाला तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आरती तुकाराम महाराजांची तुम्हाला लाईव्ह पाहायला मिळणार आहे. तुकाराम महाराजांची आरती, सांज आरती जी आहे बारामतीत होणार आहे, ती तुम्हाला लाईव्ह पाहायला मिळणार आहे.
तुकाराम महाराजांची पालखी बारामतीमध्ये दाखल झालेली आहे आणि याच पालखीचं दर्शन आता तुम्हाला अगदी 5 मिनिटात होईल. त्यानंतर तुकाराम महाराजांच्या पालखीची सांज आरती ही तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आपण ही गर्दी बारामतीकर या पालखीचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. बाल वारकरी आहेत, लहान मुलं हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या अशा पद्धतीने स्वागतासाठी इथं सगळ्या दिंड्या, पताका, वारकऱ्यांची ओळख असलेली जी पताका आहे ही पालखी आपल्याला आता बारामतीमध्ये पोहोचते आहे आणि त्यानंतर शारदा प्रांगणमध्ये पालखीची संध्याकाळी तुकाराम महाराजांच्या पादुकांच्या समोर सांज आरती होईल.
बारामती मेडिकल आणि त्यांच्या परत आपल्या
या सगळ्या एक मिनिट हा. वारकऱ्यांच्या स्वागतासाठी ही बारामती नगरी सज्ज झालेली आहे आणि थोड्याच वेळात आपल्याला या एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ आता आपल्याला दिसतात. दिंड्या ज्या आहेत त्या सर्व पुढे येताना दिसत आहेत आणि आता शारदा प्रांगणमध्ये ज्यावेळेस पालखीचा रथ पोहोचेल, त्यानंतर आपल्याला लाईव्ह सांज आरती पाहायला मिळणार आहे. आणि ती सांज आरती होत असताना भाविकांचा, विठ्ठल भक्तांचा जो उत्साह आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. वारीमध्ये हरिपाठ हा अत्यंत महत्वाचा असतो. संध्याकाळी आता या ठिकाणी आपण बघतो की हरिपाठ करत ह्या सगळ्या पालख्या, दिंड्या रथाच्या पाठीमागे या दिंड्या आता चालताना दिसत आहेत. समोरच काही अंतरावरती आपल्याला रथ, तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ पोचलेला दिसतो. आणि मी आताच सांगितल्याप्रमाणे कशा पद्धतीनं हा उत्साह बघू शकतो आपण की कशा पद्धतीने हा जो उत्साह आहे, हरिपाठ म्हणत हे सर्व वारकरी आपल्याला बारामतीमध्ये दाखल होताना दिसत आहेत. तुकाराम महाराजांच्या पालखीचा आजचा मुक्काम बारामतीमध्ये नगर परिषदेच्या समोर असलेल्या शारदा प्रांगणावर. वा, हे दृश्य बघू शकतो आपण. हा छोटा बाल वारकरी कशा पद्धतीनं पखवाजाचा नाद या ठिकाणी.
जरा माग माग दिंड्या जाऊ दे.
अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही पालखी पोहोचल्याच्या नंतर तुम्हाला लाईव्ह आरतीचा सोहळा पाहायला मिळणार आहे. ह्या दिंड्या सुरुवातीला पोहोचतायत. काही अंतरावरती आपल्याला दिसतंय की तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ जो आहे तो पोहोचतोय. परंतु सगळ्यात महत्वाचं आहे की इथं लाईव्ह तुम्हाला सांज आरती पाहायला मिळेल.
हो, मोकळे झाले. आपण बघतोय समोर हा रथ जो आहे तो दिसलाय. आता रथ आपण बघू शकतो समोर. कदाचित लाईव्ह मध्ये तुम्हाला खूप अंतरावरती दिसत असेल, परंतु आता रथ आलेला आहे आणि आता पालखी ही काही वेळात, काही मिनिटात पोहोचते आणि काही वेळातच आपल्याला तिथं आता सांज आरती देखील पाहायला मिळणार आहे. सांज आरती. काही क्षणात आपल्याला सांज आरती चालू होताना दिसेल बारामतीमध्ये. बारामतीच्या भिगवण चौकात नगरपालिकेच्या समोर समोर पाहू शकता तुम्ही, तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ जो आहे तो आलेला आहे. रथ आलेला दिसतोय समोर, तुम्ही बघू शकता. आता रथ पोहोचेल काही क्षणात. पालखी दाखल झालेली आहे.
समस्त बारामतीकर नागरिक तुकाराम महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी हे बारामतीकर नागरिक आपल्याला दिसत आहेत. एक मिनिट. बघतो आपण दिंडी क्रमांक 3, म्हणजे याच्यानंतर 2 आणि 1 नंतर समोर जो रथ दिसतोय तो काही वेळातच इथं पोहोचेल. त्यानंतर संध्याकाळची सांज आरती होईल आणि मग सांज आरतीचं दृश्य देखील तुम्हाला लाईव्ह पाहायला मिळेल. तुकाराम महाराजांची पालखी आज बारामती नगरीमध्ये दाखल होते. बारामतीच्या नगर परिषदेसमोर असलेलं जे शारदा प्रांगण हे ग्राउंड आहे, त्या ग्राउंड वरती ही पालखी मुक्कामासाठी असते आणि काही वेळातच तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन भिगवण चौकात होत आहे. दुतर्फा रांगा आपण बघू शकतो नागरिकांच्या दर्शनासाठी. समस्त बारामतीकर नागरिक हे पालखीच्या स्वागतासाठी हजर आहेत आणि त्यानंतर होणारी सांज आरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. खाली घे, खाली खाली घे, बारीक कर. समोर बघू शकता तुम्ही, रथ आता जवळ आलेला आहे आणि काही वेळातच बारामतीमध्ये तिथं काय हा आपण बघू शकतो की या बाजूला जर तुम्ही बघितलं, हे जर दृश्य पाहिलं तर हे सगळे नागरिक, हे तरुणाई तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये दर्शनासाठी एकच गर्दी केलेली आहे. वेळ सायंकाळची, त्यामुळं आपण बघतो की सर्व वारकरी हे हरिपाठ म्हणत प्रांगणात पोहोचतायत. आता थोड्याच वेळात सांज आरती होती. समोर तुम्हाला दिसतोय तो संत तुकाराम महाराज पालखीचा रथ.
पालखी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मागं सरून थांबा. फार टाकला नाही. रथ आलेला आहे, तुम्ही ही दृश्य लाईव्ह बघू शकता. पालखीचा रथ आलेला आहे आणि ही दर्शनासाठीची एकच गर्दी. तुकाराम महाराजांचं आगमन बारामतीच्या भिगवण चौकात झालेलं आहे. काही क्षणामध्ये आपण लाईव्ह तुकाराम महाराजांची आरती पाहणार आहोत आणि ही जी आरती आहे ते लाईव्ह तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथं तुकाराम महाराजांचा पालखीचा रथ आपण बघू शकता. ही लाईव्ह दृश्य तुम्हाला थेट दर्शन आज लाईव्हच्या माध्यमातून बारामती नगरीतून. आपण बघू शकतो, तुम्हाला लाईव्ह दर्शन पाहायला मिळणार आहे. तुकाराम महाराजांच्या हा पालखीचा रथ, हे दृश्य पाहून नक्कीच डोळ्याचा पारणं भेटतं. साक्षात तुकाराम महाराजांचं दर्शन तुम्ही सगळेजण करताय. नाही, नाही, थांब जरा.
तुमचं चॅनल आम्ही आवडीने बघतो सर, बरं का.
Thank you. Tukaram महाराजांच्या पालखीचं हे दृश्य तुम्ही पाहू शकता. भिगवण चौकात बारामतीच्या ही पालखी पोहोचलेली आहे. चल पुढे, पुढे चल, पुढे चल. चल लवकर, चल आता. आता चल, आता मध्ये जाऊ. तुम्ही हे दृश्य लाईव्ह पाहताय आणि सांज आरती सुरू होते. तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. हे चल आत चल, आत चल, आत चल, डायरेक्ट आत चल, डायरेक्ट आत.
आपण बघू शकता ही जी गर्दी आहे तुकाराम महाराज आपण बघू शकतो की मध्ये शारदा पालखी पोचले. हे दृश्य तुम्ही बघू शकता, अतिशय मनमोहक असं दृश्य तुम्हाला पाहायला मिळतं. तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे, रथ पोचलेला आहे बारामतीमध्ये. हे दृश्य तुम्ही लाईव्ह पाहताय आणि यावेळेस ही दृश्य आहे ती फटाक्यांची आतिषबाजी आहे ती रथावरती होताना दिसते. मुक्कामाच्या स्थळी ही पालखी पोचलेली आहे आणि आपण आता पोचलोय बारामतीमध्ये. चला तुम्हाला थोड्याच वेळात सांज आरती पाहायला मिळणार आहे. चल याच ठिकाणी सांज आरती होणार आहे. खाली खाली पब्लिक दाखव, पब्लिक दाखव. आता इथं पालखी येते, रथातून आता पालखी उतरेल. बाजूला ये रे, बाजूला आहे, बाजूला आहे. रथातून आता पालखी येते. ए बाजूला आहे, इथं थांब, इथं थांब, इथं थांब. पाठीमागून इकडे मागून जायचं आपल्याला. खूप तिथं जायचंय. चल लवकर, चल लवकर. इकडे आपण बघतोय की हे दृश्य आता आरती होणार आहे आणि ह्या आरतीच्या पूर्वीची तयारी आपण लाईव्ह बघू शकतो. कशा पद्धतीने हा सगळा सोहळा तुम्हाला पाहायला मिळतोय. याची देवही याची डोळा. एक मिनिट, चल. एक मिनिट, पुढे पुढे पुढे. मध्ये जावं लागेल का?
सरळ धर, ये इकडे चल. एक मिनिट हा. चल. मी रेकॉर्डिंग करतो. आपण बघतोय की हा खाली खाली व्यवस्थित दाखव, व्यवस्थित. पालखी आलेली आहे मुक्कामाच्या स्थळी. बारामतीमध्ये पालखी पोहोचलेली आहे. लाईव्ह दृश्य तुम्ही बघताय, तुकाराम महाराजांचं दर्शन तुम्हाला होतंय आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन होताना दिसतंय. एक मिनिट, एक मिनिट. हे लाईव्ह दे पटकन. तुकाराम महाराजांचं. हे कशा पद्धतीनं हे लाईव्ह दृश्य आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं हा जो सोहळा आहे, हा सोहळा तुम्ही याची डोई याची डोळा पाहत आहात. याची डोळा.